सिंहगड रोड वरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण येथे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डर नुसार दागिने तयार करून देण्याची सोय विश्वास गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स माणिक बाग सिंहगड रोड पुणे संपर्क बाळासाहेब मोबाईल नंबर पन्नास चोवीस सदुसष्ट झिरो गायकवाड भाजपा मोर्चा पुणे शहर उपाध्यक्ष यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला या प्रसंगी अनेक मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा कार्यक्रमाचे वातावरण उत्साह आणि आनंदाने भरलेले होते त्यांच्या आगमनाच्या विषयाची माहिती सांगण्याच्या हेतूने ही पत्रकार परिषद या ठिकाणी आपण घेत आहोत पुन्हा एकदा मी सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी मी स्वागत करतो आणि आपल्याला पर्वाच्या कार्यक्रमाची विशेष माहिती देतो नीरा देवगर हा बहुचर्चित प्रकल्प जो महाराष्ट्रामध्ये तिला भरपूर गाजला आणि नीरा देवगरचं दोन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आपण त्याचा ते फळ टेंडर काढल्यानंतर फलटणमध्ये आपण त्याचा शुभारंभ केला आज जवळपास वीस ते पंचवीस किलोमीटर काम फलटणमध्ये झालेलं आहे उर्वरित दुसऱ्या टप्प्याचं उर्वरित दुसऱ्या टप्प्याचं ऑनलाईन कार्य आरंभ मुख्यमंत्रीजी या ठिकाणी करणार आहेत तसेच फलटण येथे भविष्यातील येणारे अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय याच्यासाठी व तसेच प्रशासकीय भवन म्हणून अठरा कोटी एकोणसत्तर लाख रुपये या ठिकाणी फलटणला मिळाले त्याचं भूमिपूजन महसुली कर्मचारी जे आहेत तलाठी सर्कल यांच्या बसण्याची व्यवस्था चांगली नव्हती यांच्या बसण्याच्यासाठीचे मिळालेले नऊ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये या इमारतीचं भूमिपूजन तसेच फलटण शहरामधून जाणारा कॉन्क्रीट करणं असणारा पालखी महामार्ग सुमारे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा त्याच्यातला भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते घ्यायचं होतं तो अजून पूर्णपणे पूर्ण नाही त्याचं काम चालू झालं आहे पण पार्टली त्याचं हस्तांतर विमानतळाचं पार्टली हस्तांतर मुख्यमंत्री मोदींच्या ऑनलाईन पद्धतीने आपण घेतो आहे दहिवडी फलटण दहिवडी मान रस्त्याचं जवळपास महिनेपर्यंत साडेपाच हजार कोटी रुपयाच्या रस्त्याचा भूमिपूजन या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने घेतोय प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमार्फत आत्ता मंजूर झालेल्या तीन रस्त्यांचं वीस कोटी रुपयाच्या रस्त्यांचं या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भूमिपूजन घेतोय आसू गिरवी आणि एम एस आय डी सी मार्फत असणाऱ्या दोनशे कोटीच्या पेक्षाही जास्त निधी असणारा फलटल गिरवी हा टप्पा पहिला त्याचा पूर्ण झाला आहे त्याचंही लोकार्पण आपण या ठिकाणी दिवशी घेतोय तो त्यातला पहिला टप्पा पूर्ण झाला आहे पहिल्या टप्प्याचं लोकार्पण आपण या ठिकाणी घेतो आहे तसेच फलटण पोलीस स्टेशन फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन वाठार पोलीस स्टेशन हे फलटण विधानसभा मतदारसंघातल्या या तिन्ही पोलीस स्टेशन नवीन बांधून देण्याची विनंती आपण मुख्यमंत्री महोदयांना केली होती त्यानुसार प्रत्येक पोलीस स्टेशनला बारा कोटी अठ्ठावीस लाख छत्तीस हजार असे तीन पोलीस स्टेशनला आणि पोलिसांना राहण्याकरता सत्तावीस कोटी अकरा लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्त्याहत्तर रुपये इतकी रक्कम महाराष्ट्र सरकारने दिली आणि सातारा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक चांगले पोलीस स्टेशन पलटण येथे निर्माण झाले त्या वास्तू उभा राहिल्या आहेत आणि त्याचंही लोकार्पण आदरणीय नामदार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते होते या कार्यक्रमाबरोबर का तालुक्यातले शेतकरी मित्र महिला गट शे शेतकऱ्यांचे विविध समारंभ श्रमिक कामगार बांधकाम कामगार यांच्या उपस्थितीमध्ये भव्य असा लाखोच्या संख्येने होईल अशा पद्धतीचा भव्य मेळावा पर्यटनमध्ये त्या ठिकाणी पार पडतोय ही आपल्याद्वारे आपल्या वृत्तपत्राद्वारे आपल्या ऑनलाईन ऑनलाईन असणाऱ्या न्यूज चॅनलद्वारे ही माहिती लोकांपर्यंत पोहोचावी याकरताही घेतलेली पत्र परिषद परिषद आहे आपल्याकडून ही बातमी प्रसिद्ध व्हावी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो तसेच या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आल्यानंतर काही कामं प्रलंबित आहेत पलटणची त्या प्रलंबित कामांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री मोद्यांकडं मागणी केलेली आहे जसं या ठिकाणी फलटण शहरामधील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे नगरपालिका मग आपण आत्ता जवळपास चाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत त्यातले वीस कोटी रुपयाच्या कामाचे शुभारंभ आत्ता न आचारसंहितेच्या आत होतील कारण त्याच्या ऑर्डर झालेल्या आहेत तरीसुद्धा पलटण शहरामधले रस्ते ज्या पद्धतीने आपण फलटण बारामती रस्ता पलटण आसू रस्ता पलटण गिरवी रस्ता पलटण उपाळवे रस्ता पलटण कुशेगाव पलटण आदरकी पलटण लोणंद पलटण पंढरपूर असे रस्ते आपण केले तशा त्याच धर्तीवर पलटण शहरामधील पंच्याहत्तर कोटीचा रस्ता आपण घेतलेला आहे या धर हे पैसे आपल्याला अपूर्व पडणार आहेत तर वा भरघोस निधीची फलटण शहरातले खड्डे बुजवण्याकरता तरतूद करावी अशी विनंती आपण या ठिकाणी करतो त्यांना केलेली आहे तसेच पाडेगाव मुरुम साखरवाडी कोळखी शिंगणापूर हा महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या मार्फत हा नवीन रस्ता मंजुरीसाठी मुख्यमंत्र्यांनी त्याला तात्विक मान्यता दिलेली आहे आणि तो रस्ता समावेश करण्याचे आदेश झाले तर त्याचीही घोषणा या ठिकाणी व्हावी अशी विनंती म्हणजे पाडेगाव ते शिंगणापूर जवळपास काही काही शेकडो कोटी रुपयेचा असा असणारा निधी निधीचा रस्ता त्याचीही घोषणा या ठिकाणी करा अमृत टू योजनेमार्फत पलटणच्या नदीचा समावेश झालेला आहे बाणगंगा नदीचा समावेश झालेला आहे बाणगंगा ही दशरथ का म्हणजे रा राम प्रभू रामाच्या पिताश्रींच्या आधीपासून या न नदीच्याबद्दलच्या आख्यायिका आहेत की असं सांगितलं जातंय की प्रभू रामांनी दशरथांच्या अस्तित्वा या ठिकाणी विसर्जित एवढं पवित्र असणार हा कृष्णात आणि कृष्णाचा ढो आणि हा संपूर्ण परिसर एक जलशुद्धीकरण प्रकल्प उभा करून वाहती नदी बंद पडलेली वाहती नदी याला नीरा देवकरच्या माध्यमातून आणि दोन बुलबडीच्या माध्यमातून कृष्णेचं पाणी फलटण शहरामध्ये कायमस्वरूपी द्यावं आणि कायमस्वरूपी बारमाही नदी आणि शुद्धी खाली तापीच्या धर्तीवर किंवा हो। अन्य नद्यांच्या धर्त्यांतील हो। लाईट्स आणि लोकांना मनोरंजनासाठी त्या ठिकाणी जाता यावं हो। अशा पद्धतीने आमृत्तू योजनेबद्दल मागणी केली नव्याने मंजूर के करण्यात आलेले सेशन कोर्ट दिवाणी न्यायालय आणि जे एम एफ सीसाठी जसं या प्रशासकीय भवन आपण या ठिकाणी मंजूर केलं तसं एकत्रित असं न्यायालयाच्या इमारतीसाठी निधीची आपण त्यांना मागणी करतोय माळशिरस तालुक्यामधील बावीस गावांच्या समावेशासाठी मुख्यमंत्री मोदयांनी मागच्या आठवड्यामध्ये सही केलेली आहे तर त्या योजनेच्या संदर्भात टेंडर काढण्याची घोषणा मुख्यमंत्री मोद्यांनी करावी अशी विनंती त्या ते ठिकाणी करतोय नीरा देवगर प्रकल्पातील गावडेवाडी शिकमेरवाडी भागोशी या तिन्ही लिफ्टच्या योजनांना टेंडर काढण्याचे आदेश मुख्यमंत्री मोदयांनी मागच्या आठवड्यामध्ये दिलेले आहेत तर त्याचीही का त्याचीही घोषणा या ठिकाणी व्हावी अशी आपण त्यांना विनंती केली ऐतिहासिक फलटण नगरीवर छोटी विमानं उतरण्याकरता एअरस्ट्रीप त्याचबरोबर हँगर आणि नाईट लँडिंगची सुविधा या ठिकाणी करावी अशी विनंती आपण मुख्यमंत्री मोदींना करतोय त्याचीही घोषणा करावी तसेच फलटण येथे होणाऱ्या अप्पल अप्पर जिल्हाधिकारी आणि साकरवाडीचे तहसीलदार यांच्या पदनिर्मितीच्याच संदर्भामधली घोषणा ही त्यांनी या ठिकाणी करावी अशी त्या विनंती करते रायगोमवाडीमध्ये मान्य मुख्यमंत्री मोद्यांनी मे एम आय डी सी मंजूर केली आहे तिथं लार्ज मेगा प्रोजेक्ट जिथं वीस ते पंचवीस हजार लोकांना त्या ठिकाणी काम देता येईल अशा पद्धतीचा प्रकल्प अप, त्या ठिकाणी आपण त्यांना मागतोय त्याचीही घोषणा त्यांनी करावी अशा प्रकारची मा आपण त्यांना क मागणी करतो आहे पंढरपूर व पुणे पंढरपूरला जोडणारा बाह्यवळण रस्ता आपला फलटणच्या डाव्या हाताने झाला आहे उजव्या हाताने रस्ता तो दूध संघाच्या अलीकडून तो परत पंढरपूर रोडला जोडण्या जोडण्याकरता त्यालाही निधीची आपण मागणी के केली सोळा किलोमीटरचा रस्त्याचं ते प्रयोजन आहे तर सोळा किलोमीटरचा रस्ता त्या ठिकाणी आपण मागतो फलटणमध्ये ग्रामीण रुग्णालय यंत्रसामुग्रीने सुसज्जित असणारं आपलं झिरपवाडीचं ग्रामीण रुग्णालय पुनर्जीवन करावं अशीही मागणी करतो या फलटणच्या विकासाच्या मागण्या आपण एक एक टप्प्याटप्प्यावर आपण मागण्या करत गेलो ते त्यांना मान्यता मिळत गेल्या या फलटणच्या विकासाच्या अपेक्षा हे माननीय मुख्यमंत्री मोदयांकडे आम्ही व्यक्त केलेल्या आहेत की मला खात्री आहे की ह्या सर्वच मागण्या त्यांच्या पूर्ण होतील पण ज्यांच्या घोषणा ते करू शकतील त्याची घोषणा करतील येणाऱ्या सहा महिने वर्षभरात या अपेक्षांची पूर्ती फलटणकरांच्या अपेक्षांची पूर्ती या ठिकाणी देवाभाऊ करतील कारण देवाभाऊंनी फलटणला देताना कधीही विच कधी विचार केला नाही आणि मन मोकळेपणाने शासनाच्या तिजोरीमधून त्यांनी फलटणला इतर अनेक मतदारसंघापेक्षा पलटणच्याकडे बघताना त्यांनी आपले मनाची व वा या ठिकाणी दिली आणि त्यामुळंच आपण या ठिकाणी आपण फलटण तालुक्यामध्ये मी असेल आणि आमदार सचिन पाटील असतील आम्ही दोघंही काम करू शकतो आहे मुख्यमंत्री मोदयांनी उपमुख्यमंत्री अजितदादांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी दिलेली साथ की मौलाचे साथ या तिघांची या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो आणि आमदार सचिन पाटील यांच्या काळामध्ये या राहिलेल्या योजनांचा समावेश म्हणून फलटण तालुका एक जिल्ह्यातील अग्रगण्य तालुकाकडे वाटचाल होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र दादा मुख्यमंत्र्यांचा दौरा कसा दौरा कसा मुख्यमंत्र्यांचा दौरा आता पोलीस स्टेशनचं ऑफलाईन पद्धतीने जाग्यावर उद्घाटन ठेवलं होतं पण त्या संदर्भात पण अजून चर् शासकीय पातळीवर चर्चा चालू आहे की ऑनलाईन करायचं आहे की ऑफलाईन करायचं पण मुख्यमंत्र्यांचा देव दौरा दो फक्त नियोजित काही वेळा करताय मी दोन अडीच तासाकरता दौरा असेल हा जेणेकरून ते यशवंतराव चव्हाण हे स्कूल इथं विमानतळावर येतील आणि आल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने सगळी उद्घाटनं करून आपल्या आप पलटणकरांना शुभेच्छा देतील आणि मग ते पुढच्या कार्यक्रमासाठी निघतील अशा पद्धतीचं एकंदर एक प्रयोजन हो आहे त्यांच्यासमोर आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत आदरणीय पालकमंत्री शंभूराजे आहेत शिवेंद्रराजे आहेत आदरणीय जयकुमारजी गोरे आहेत आदरणीय मकरंदबा पाटील आहेत आणि जिल्ह्यातले सगळे आदरणीय आमदारांना आपण या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे आणि तशा पद्धतीचे का आपल्या शासनाने सुद्धा त्यांना निमंत्रण दिलेलं आहे सकाळी वेळ किती असणार आहे वेळ साधारण आता टेंटेटिव्ह लँडिंग त्यांचं दहा वाजून दहा वाजता तापरले दहा वाजून दहा मिनिटांनी स्टेजवर वापरलेलं आहे पण पक्का कार्यक्रम हा नेहमी आदल्या दिवशी तयार होतो तो कार्यक्रम आल्यानंतर तुम्हाला सगळ्या वृत्तपत्रांना दिलं जाईल निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर ए दोन आणि चार गुंट्यांचे ओपन बंगलो प्लॉट फलटण नगरपालिका हद्दीत पाणी ड्रेनेज व्यवस्था स्ट्रीट लाईट रस्ता आणि फलटण नगरेतील सर्वच मोख्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट मधील पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई जिथे आपणास मिळेल चिकन थाळी मटन थाळी मच्छी थाळी अंडा थाळी तसेच व्हेज थाळी विनोद खाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या पत्ता हॉटेल जारुबाई जिंती पुलाचा नजीक व शेती अगदी जवळच फलटण खुंटे रोड फलटण संपर्क मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार